मालपूर ग्रामपंचायत व नळपट्टी पाणीपट्टी भरण्यासाठी नागरिकांना विनंती. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं नळपट्टी पाणीपट्टी भरण्यासाठी ग्रामविकास अधिकारी व प्रशासकांचं आवाहन केलं असून त्यासंदर्भात गावात वसुली पथक फिरत असून कोणीच घरपट्टी नळपट्टी भरायला तयार नाहीये. रिकाम्या हाती परतावं लागत आहे, अशी खंत SK9 TV चॅनलचे धुळे विभागीय संपादक प्रभाकर अडघाळे यांनी यांच्याकडे व्यक्त केली आहे. ग्रामविकास अधिकारी सागर भदाणे यांनी गावकऱ्यांना विनंती केली आहे की वेळेवर घरपट्टी पाणीपट्टी भरा, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. यापुढे लागणारे कागदपत्रे पाणीपट्टी पूर्ण भरल्याशिवाय आम्ही कागदांची पूर्तता करणार नाही, याला जबाबदार आपणच असणार आहात.
नमस्कार, SX9मध्ये आपलं स्वागत आहे. आज आमच्या मालपूर ग्रामपंचायतचे ग्रामविस्तार अधिकारी श्री बदाने सर आणि त्यांची टीम या ठिकाणी पानपट्टी घरपट्टी वसूल करण्यासाठी आलेले आहेत. परंतु संपूर्ण गाव फिरून देखील त्यांना कुणीही दाद दिलेली नाही आहे. त्यांनी वारंवार सूचना दिल्यात, त्यांनी गाडी फिरवलं, परंतु मालपूर गावामध्ये अशी परिस्थिती आहे की कामगारांना पैसे कसे द्यावे ही चिंता ग्रामविस्तार अधिकारी व सर्व टीमला होत असते. मात्र आताच नुकतंच ग्राम सभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये लोकांना 50% सूट देण्यात आली, परंतु तरी देखील लोकांनी त्या ठिकाणी पाठ फिरवली. असे न करता शासनाला सहकार्य करा, आपली घरपट्टी भरा, डबल नळ असेल तर एक नळ कट करा, अशी त्यांची वरून आलेली जे हुकूम आहे त्याचं पालन त्यांना करावं लागेल. जर तुम्ही दक्षता घेतली नाही तर याच्यापुढे कडक कारवाई करण्यात येईल, असे ग्रामविस्तार अधिकारी व प्रशासक यांनी म्हटलेलं आहे. SX9साठी प्रभाकर आडगाळे, मालपूर.
हा राजू दादा, तुम्ही या ठिकाणी आलात, आता तुम्हाला कितीपर्यंत पावत्या फाडल्या गेल्या बरं?
नमस्कार. सर्वप्रथम TV9चे आम्ही धन्यवाद देतो की तुम्ही आमची बातमी लावत आहात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आपल्या मौजे मालपूर ग्रामपंचायत मालपूरतर्फे गावात आम्ही वसुली पथक काढलेलं आहे. सोबत आमचे ग्रामपंचायत अधिकारी श्रीयुत बदाने साहेब सोबत आहेत. आमच्या सर्व आमची ग्रामपंचायत कर्मचारी टीम आहे. तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनाने आदेश दिलेले आहेत की ज्या घरपट्टी पानपट्टी धारक आहेत, लाभार्थी आहेत, त्यांना मागील घरपट्टी पाणीपट्टीमध्ये 50% सूट देण्यात आलेली आहे. चालू वर्षाची पूर्ण त्यांना रक्कम भरता येणार आहे आणि मागीलमध्ये 50% सूट देण्यात आलेली आहे. तरी गावातील सर्व नागरिक बंधूंना ग्रामपंचायतीकडून आम्ही एक आव्हान आणि विनंती करीत आहोत की या योजनेचा आपण परिपूर्ण लाभ घेऊन आपली घरपट्टी पाणीपट्टी भरून ग्रामपंचायतीस विकास कामांसाठी सहकार्य करावे, एवढीच एक विनंती. धन्यवाद.
जळगाव नवीन रेल्वे मार्गावरून भूसंपादनाला शेतकऱ्यांचा जोरदार विरोध. सिल्लोड प्रतिनिधी गौतम हिवराळे. सध्या मराठवाडा आणि खानदेशाला जोडणाऱ्या महत्त्वाच्या जालना जळगाव नवीन रेल्वे प्रकल्पाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. 174 किलोमीटरचा हा प्रस्तावित रेल्वे मार्ग जालना इथून सुरू होऊन भोकरदन, सिल्लोड, अजिंठा लेणी मार्गे थेट जळगावपर्यंत जाणार आहे. या मार्गावर सिल्लोड इथंही नवीन रेल्वे स्थानक प्रस्तावित आहेत. या प्रकल्पासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह सिल्लोड तालुक्यात भूसंपादनाचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. रेल्वे प्रशासनानं भूसंपादनासाठी आवश्यक रक्कम भूमी अभिलेख विभागाकडे जमा केली असून ड्रोन सर्वे आणि जमिनीच्या मोजणीचे काम सध्या सुरू आहे. परंतु या प्रक्रियेत एक मोठा प्रश्न समोर येतोय. प्रस्तावित मार्गामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी, फळबाग आणि विहिरींवर परिणाम होत असल्यानं स्थानिक शेतकऱ्यांनी या मार्गाला जोरदार विरोध सुरू केलाय. शेतकऱ्यांचा आरोप आहे की रेल्वे मार्ग ज्या पद्धतीनं आखण्यात आला त्यामुळे त्यांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे त्या मार्गाचा ॲलिमिनेट बदलावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून सातत्यानं केली जाते आहे. या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालय सिल्लोड इथं शेतकऱ्यांकडून निवेदन देण्याची प्रक्रिया सुरू आहे.